नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो बघा, आपल्या डाळिंबाची आज काटा छाटणी चालू आहे. तर बघा व्हिडिओच्या माध्यमातून. आणि काटा छाटणी करणं बागाची ही खूप गरज आहे. तर चला कशी छाटणी आहे आपण पाहूया. काटा छाटणी म्हणजे हे बघा, हे फळ आहे, याच्या बाजूला हे असे आजूबाजूला काटे असतात आणि हे काटे ह्या फळाला टोचले की त्याच्यावरती क्रॅच वगैरे येतात, स्पॉट येतात आणि फळ बदल्यात जमा होतं, म्हणून ही काटा छाटणी चालू आहे. तर बघूया कशी काटा छाटणी चालू आहे. न 15-16 गडी आहेत, काटा छाटणी करतात.
व्हिडिओ बना रे मित्र, व्हिडिओ बना रे मित्र.
कशी काटा छाटणी चालू आहे बघा.
जोरात चालू आहे.
पर हे काटा छाटणी करण्याचा फायदा काय तो सांगा मला.
फळाला डॅमेज नाही होत.
सांगा, तुम्ही सांगा.
फळाची साईज होते.
बर.
फळ डॅमेज नाही होत.
हां, म्हणजे काट्याने काय होते?
फळ डॅमेज होतं.
फळ डॅमेज होतं म्हणजे क्रॅश वगैरे येतात, फळ बदल्यात हां हां, बदल्यात माल तयार जमा होतो.
हा, जातं फळ, नुकसान होतं शेतकरीचं. हा.
म्हणून मित्रांनो काटा छाटणी चालू आहे आपल्या बागाची. आणि जवळपास किती जण आहेत आपण मित्रांनो?
16.
16 जण आहेत सर्व.
हा.
आणि ही काटा छाटणी करतायत सर्वजण. आणि कुठलं गाव दादा तुमचं सर्वांचं?
मालेगाव.
मालेगाववरून आलेले आहेत. तर अशा पद्धतीने काटा छाटणी चालू आहे. आणि तुम्ही कसं म्हणजे झाडावरती का कसं आहे तुम्हाला?
झाडावरती आहे.
कसं झाड?
24 रुपये झाड आहे.
24 रुपये झाड आहे.
हा का, अरे वा. दिवसाला एक गडी किती झाडं काढतो बरं?
मी पहिली
एक माणूस किती काढतो दिवसाला झाडं?
30.
30 एक माणूस. अरे वा, म्हणजे रोज सुटतोय तुमचा. आणि कायमस्वरूपी हेच काम करता का तुम्ही?
रेग्युलर.
अरे वा, रेग्युलर. अरे वा, छान. बघा मालेगाववरून ते आपल्या बागामध्ये काटा छाटणी करण्यासाठी आलेले आहेत.
आणि काटा छाटणीचे खूप फायदे आहेत मित्रांनो. फळाची साईज होते. दुसरी गोष्ट म्हणजे फळाच्या आजूबाजूला जे काटे असतात ते काटे फळांना टोचतात आणि मग फळांवरती बघा क्रॅश वगैरे येतात. बघू शकता, हे पहा, ह्या बाजूला काटे आहेत खालून. तर या काट्यावरती जर हे फळ टेकलं तर याला हे ना स्पॉट येतात, क्रॅश पडतात, फळ बदल्यात त्या जमा होते. म्हणून ही काटा छाटणी जेणेकरून आपला माल चांगला क्वालिटीचा तयार व्हावा म्हणून यासाठी सर्व मेहनत चालू आहे ही. तर बघा अशा पद्धतीने ही काटा छाटणी चालू आहे. आणि हा आपला व्हिडिओ यूट्यूबला येणार आहे, तर सर्वांनी पाहायचं बरं का.
यूट्यूबचं नाव काय आहे?
नाव
नाव पण सांगतो ना मी तुम्हाला. तर सर्व मंडळींचं खूप खूप स्वागत आहे काटा छाटणी करायला आलेल्या आपल्या. हां, हे भाऊ मागच्या वेळेस होते बघा, यांचा मागच्या वेळेस व्हिडिओ बनवला होता. तर तुमच्या गावाकडच्या लोकांनी कमेंट केल्या होत्या.
हा.
हां, हे म्हणले आमच्या गावाच्या जवळच आहे, शेताजवळच राहतात. तर बघा हे तिकडचेच आहेत.
पहिला मिजमिजी लागेल होत नाही.
पहिले व्हिडिओ मी त्यांना जायला लागले का?
ए, नंदा दाखणार.
तर मित्रांनो उन्हापासून संरक्षण म्हणून आपण वरून मंडप केलेला आहे. बघू शकता सर्व बागाला, सर्व बागाला समोर पण मंडप केलेला आहे. तर अशा पद्धतीने डाळिंबाच्या बागेची काळजी घ्यावी लागते आणि काळजी जर घेतली तर जे आपलं फळं वगैरे आहेत ते चांगल्या क्वालिटीचे तयार होतात. तर ठीक आहे, असो मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगायचं आहे. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता ह्या इथेच व्हिडिओ समाप्त करत आहे.